नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खरंच खूप धमाकेदार होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Letest chalu ghadamodi 2025 चे खूप महत्त्वाचे 20 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. आणि मित्रांनो, ट्रेंडिंग चालू घडामोडी आहेत या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. आणि विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आपण फक्त 500 लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त 500 लाईक. तर मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही सर्वांनी 500 लाईक लवकरात लवकर पूर्ण कराव्यात. तर प्रश्नाला सुरुवात करूयात आपल्या आजच्या. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोणाला राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, सुजाता बागुल यांना सन्मानित करण्यात आले. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते जळगाव जिल्ह्यातील काठोरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कार्यरत असलेल्या सहाय्यक पारिचारिका सुजाता अशोक बागुल यांना नुकतेच राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर 2025चा मिस वर्ल्ड नुकताच कोणाला मिळाला? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, ओपल सुचाता यांना मिळालेला आहे. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर तेलंगणाच्या हैदराबाद येथे 7 मे 2025 रोजी सुरू झालेली ही मिस वर्ल्ड स्पर्धा अखेर 31 मे रोजी संपली आणि ओपल सुचाताच्या रूपाने जगाला एक नवीन मिस वर्ल्ड मिळालेली आहे. तर मित्रांनो, या स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नंदिनी गुप्ताला टॉप 20 मध्ये स्थान मिळवण्यात यश आलं आहे. तर मित्रांनो, यानंतर आपण मिस युनिव्हर्स, मिस इंडिया आणि मिस इंटरनॅशनल पाहून घेऊयात. तर 73वी मिस युनिव्हर्स 2024च्या कोण बनल्या? तर व्हिक्टोरिया केजर थेलविक. यानंतर मिस चार्म्स इंडिया तर शिवांगी देसाई 2024 मधल्या. यानंतर फेमिना मिस इंडिया 2024च्या निकिता पोरवाल आणि मिस युनिव्हर्स इंडिया 2024च्या रिया सिंघा आणि मिस इंडिया वर्ल्ड वाईड 2024च्या ध्रुवी पटेल आणि फेमिना मिस इंडिया 2023च्या बनल्या आहेत नंदिनी गुप्ता. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो, 7 शिखरे सर करणारा सर्वात तरुण भारतीय नुकताच कोण ठरला? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, विश्वनाथ कार्तिकेय ठरला आहे. कोण आहे तो? तर विश्वनाथ कार्तिकेय. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, 16 वर्षीय हैदराबादच्या पदकार्थी विश्वनाथ कार्तिकेयने 2025 मध्ये 7ही खंडावरील सर्वोच्च शिखरे सर करत 7 समिट्स आव्हान पूर्ण केले आणि तो हे करणारा सर्वात तरुण भारतीय ठरलेला आहे.
तर मित्रांनो, त्याने 26 मे 2025 रोजी शेवटच्या आणि सर्वात कठीण शिखर माउंट एव्हरेस्ट सर केले आणि या कामगिरीसाठी त्याने 4 वर्ष कठोर प्रशिक्षण घेतले आणि नेहरू इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनिअरिंगमधून कौशल्य विकसित केले आहे. यानंतर त्याआधी मुंबईच्या काम्या कार्तिकेयने 17व्या वर्षी 2024 मध्ये 7 समिट्स पूर्ण करून ही कामगिरी करणारी सर्वात तरुण भारतीय महिला ठरली होती आणि या दोघांच्या प्रेरणादायी कामगिरीने भारतातील तरुणांमध्ये गिर्यारोहणाची आवड खूप वाढवलेली आहे. यानंतर पुढील चौथा प्रश्न, तर इलेक्ट्रिक वाहन नोंदणीमध्ये आपले महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, आपले महाराष्ट्र राज्य आहे दुसऱ्या क्रमांकावर. कितव्या? तर दुसऱ्या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रिक वाहन नोंदणीमध्ये भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि 2025 पर्यंत राज्यामध्ये 2.46 लाख EV नोंदण्या झालेल्या असून एकूण देशातील EV विक्रींपैकी 12.52% हिस्सा आपल्या महाराष्ट्राचा आहे. यानंतर उत्तर प्रदेश 4.14 लाख नोंदण्या करून पहिल्या क्रमांकावर राहिला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे पाचवा, तर देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प नुकताच कोणत्या राज्यामध्ये होत आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, हरियाणा या राज्यामध्ये होत आहे. कोणत्या राज्यामध्ये? तर हरियाणा या राज्यामध्ये होत आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मित्रांनो, देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प हरियाणा या राज्यामध्ये विशेषतः इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या पाणीपत रिफायनरी आणि पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्समध्ये होत आहे. तर बिझनेस स्टँडर्डनुसार हा प्रकल्प दरवर्षी 10,000 टन ग्रीन हायड्रोजन तयार करेल. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या परिषदेमध्ये आपल्या भारताला चॅम्पियन देश म्हणून नुकतेच मान्यता देण्यात आली, जिथे जमिनीची मालकी आणि गावाच्या व्यासपीठाचे कौतुक झालेले आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, जागतिक बँक परिषदेमध्ये. यानंतर विद्यार्थ्यांनो, याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर 5 ते 8 मे 2025 रोजी अमेरिकेतील वॉशिंग्टन DC येथे होणाऱ्या जागतिक बँकेच्या एका महत्त्वाच्या परिषदेमध्ये आपल्या भारताला चॅम्पियन देश म्हणून मान्यता देण्यात आले आहे. तर या परिषदेचा विषय काय होता? तर जमिनीची मालकी आणि हवामान कृतीसाठी प्रवेश सुरक्षित करणे आणि जागरूकतेकडून कृतीकडे वाटचाल असा होता. यानंतर पुढील प्रश्न, तर खालीलपैकी कोण क्लब फुटबॉलमध्ये 800 गोल करणारा पहिला फुटबॉलपटू ठरलेला आहे नुकताच? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, क्रिस्टियानो रोनाल्डो ठरला आहे. कोण आहे तो? तर क्रिस्टियानो रोनाल्डो. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात मित्रांनो. तर क्रिस्टियानो रोनाल्डो क्लब फुटबॉलमध्ये 800 गोल करणारा पहिला खेळाडू बनला आहे.
तर वयाच्या 40व्या वर्षी त्याने सौदी प्रो लीगमध्ये अल नासर संघाचा अल फतेह संघाकडून 3-2 असा पराभव झाला. तर त्या सामन्यामध्ये ही कामगिरी झालेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आठवा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे सर्वांसाठी. तर IPL 2025 चे विजेतेपद नुकतेच कोणी पटकावले? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, RCB ने पटकावले आहे. कोणी? तर RCB ने. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2025च्या इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPL स्पर्धेचे विजेतेपद रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू म्हणजेच RCB संघाने पटकावले आहे. तर 3 जून 2025 रोजी अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये झालेल्या अंतिम सामन्यामध्ये RCBने पंजाब किंग्स संघावर 6 धावांनी विजय मिळवून आपल्या 18 वर्षांच्या प्रतीक्षेला पूर्णविराम दिलेला आहे. यानंतर मित्रांनो, अंतिम सामन्याचा आढावा पाहून घेऊयात आपण. तर RCBचा डाव, तर टॉस गमावल्यानंतर प्रथम फलंदाजी करत RCBने 20 षटकांमध्ये 190 धावा केल्या आणि विराट कोहलीने 35 चेंडूमध्ये 43 धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली होती. तर मित्रांनो, पंजाब किंग्सचा डाव पाहूया. तर पंजाब किंग्सने 20 षटकांमध्ये 184 धावा केल्या होत्या आणि शेवटच्या षटकामध्ये पंजाब किंग्सला 29 धावांची गरज होती, परंतु RCBच्या गोलंदाजांनी अचूक गोलंदाजी करत सामना आपल्या बाजूने फिरवला. यानंतर सामन्याचे ठळक क्षण आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर मॅन ऑफ the match तर RCBच्या कृणाल पांड्याने 4 षटकांमध्ये 17 धावा देत 2 विकेट घेतल्या आणि मॅन ऑफ the मॅचचा किताब त्याने पटकावला आहे. यानंतर पुढील नववा प्रश्न, तर मित्रांनो, भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या आता सध्या किती झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 91 झालेली आहे. तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जून 2025 पर्यंत आपल्या भारतामध्ये एकूण 91 रामसर स्थळे आहेत. तर खिचन, फालोदी आणि मेनार उदयपूर या राजस्थानातील 2 नवीन आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या आर्द्रभूमींची नुकतीच भर पडली आहे. तर या स्थळांची संख्या आपल्या भारताला आशियात सर्वाधिक आणि जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर नेते आणि ही स्थळे जैवविविधता, जलसंधारण आणि पर्यावरणीय समतोलासाठी अत्यंत महत्त्वाची ठरली आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर 26व्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये आपल्या भारताने एकूण किती पदके जिंकले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, एकूण पदके जिंकले आहेत 24. किती? तर 24 पदके. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मित्रांनो, 26व्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये आपल्या भारताने एकूण 24 पदके जिंकले आहेत. तर त्यामध्ये आहेत 8 सुवर्ण पदके, 10 रौप्य पदके आणि 6 कांस्य पदकांचा समावेश.
तर या कामगिरीमुळे आपल्या भारताने एकूण पदक तालिकेमध्ये दुसरे स्थान मिळवले. तर गुलवीर सिंगने 5000 मीटर आणि 10,000 मीटर शर्यतीमध्ये सुवर्णपदके जिंकली. तर ॲनिमेश कुजूरने 200 मीटरमध्ये राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केलेला आहे. यानंतर ही कामगिरी भारतीय ॲथलेटिक्ससाठी खूप महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर ऑपरेशन स्पायडर वेब कोणत्या देशाने सुरू केले होते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए युक्रेन या देशाने नुकतेच सुरू केले होते. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ऑपरेशन स्पायडर वेब हे युक्रेनच्या सुरक्षा यंत्रणांनी सुरू केलेले सायबर ऑपरेशन होते. तर यामध्ये रशियाशी संबंधित फेक अकाउंट्स, प्रोपेगंडा नेटवर्क आणि सायबर हल्ले करणारे गट उघडकीस आणले गेले. तर याचे उद्दिष्ट मुख्य काय होते? तर युक्रेनमधील माहिती सुरक्षेचे संरक्षण करणे हे होते. यानंतर पुढील प्रश्न, तर ऑडी इंडियाचे सध्याचे ब्रँड अँबॅसेडर अलीकडेच नुकतेच कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नीरज चोप्रा बनले आहेत. कोण? तर नीरज चोप्रा. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारताचा प्रतिष्ठित भालाफेकपटू आणि ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नीरज चोप्रा यांनी ऑडी इंडियाशी अधिकृतपणे हातमिळवणी केली, तर तो त्याचा सध्याचा ब्रँड अँबॅसेडर बनला आहे. यानंतर पुढील प्रश्न, 2025च्या आर्थिक वर्षासाठी आपल्या भारताच्या GDP वाढीचा SBIचा अंदाज काय आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 6.5% असा आहे. काय तर 6.5%. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो. तर आर्थिक वर्ष 2025-26 मध्ये आपल्या भारताचा वास्तविक सकल राष्ट्रीय उत्पादन GDP 6.5% वाढवण्याचा अंदाज RBI ने वर्तवलेला आहे. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर स्थापना झाली 1 जुलै 1955 मध्ये, मुख्यालय मुंबई महाराष्ट्र आणि सध्याचे अध्यक्ष आहेत CS Shetty म्हणजे छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी हे आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर आपल्या भारतामध्ये कधीपासून जातीनिहाय जनगणना सुरू होणार आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1 मार्च 2027 पासून सुरू होणार आहे. काय तर जातीनिहाय जनगणना. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारतामध्ये जातीनिहाय जनगणना 1 मार्च 2027 पासून सुरू होणार आहे. तर हिवाळ्यातील बर्फाच्छादित भागांमध्ये जसे की जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड येथे ही प्रक्रिया 1 ऑक्टोबर 2026 पासून सुरू होईल. तर ही जनगणना 2 टप्प्यांमध्ये पार पडेल आणि 1931 नंतर प्रथमच जातीची माहिती गोळा केली जाणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये स्थानिकांना नोकरीमध्ये 85% आरक्षण मिळणार आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मित्रांनो, लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये स्थानिकांना सरकारी नोकऱ्यांमध्ये 85% आरक्षण देण्याचा खूप मोठा निर्णय घेण्यात आला.
तर या निर्णयामुळे स्थानिक तरुणांना अधिक रोजगार संधी मिळणार आहे. तर स्थलांतरित लोकसंख्येमुळे निर्माण होणारी स्पर्धा कमी करण्यासाठी आणि स्थानिक संस्कृतीचे रक्षण करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर 6 जून रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या ठिकाणी झाला? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रायगड या ठिकाणी झाला. कोठे? तर रायगड या ठिकाणी. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मित्रांनो, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावर झाला आणि रायगड हा महाराजांनी राजधानीसाठी निवडलेला किल्ला होता आणि हाच ऐतिहासिक दिवस म्हणजेच राज्याभिषेक दिवस म्हणूनही ओळखला जातो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील 17वा प्रश्न, तर संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती झालेल्या शेखा नासेर अल नोवैस कोणत्या देशाच्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए संयुक्त अरब अमिरातीच्या, म्हणजे UAEच्या आहेत त्या. यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो. तर संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस म्हणून नियुक्त झालेल्या शेखा नासेर अल नोवैस या संयुक्त अरब अमिरातीच्या आहेत. यानंतर संयुक्त राष्ट्र जागतिक पर्यटन संघटनेविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1975 मध्ये, मुख्यालय मॅड्रिड स्पेनमध्ये आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो पुढील प्रश्न आहे 18वा, तर अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2025 मध्ये आपल्या भारताला कोणता क्रमांक देण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आपल्या भारताला 10वा क्रमांक देण्यात आला आहे. कितवा? तर 10वा क्रमांक. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2025च्या हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये आपला भारत 10व्या क्रमांकावर आहे आणि 2024च्या क्रमवारीतून 2 स्थानांनी घसरला आहे, परंतु तरीही जागतिक स्तरावर कामगिरी करणाऱ्या पहिल्या 10 देशांमध्ये तो कायम राहिलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो ली जे म्युंग यांची खालीलपैकी कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दक्षिण कोरिया या. कोणत्या? तर दक्षिण कोरिया या. यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर लिबरल डेमोक्रॅटिक पक्षाचे नेते ली जे म्युंग यांनी दक्षिण कोरियाचे 21वे राष्ट्रपती म्हणून नुकतीच सध्या शपथ घेतली आहे. तर त्यांचा कार्यकाळ एकूण 5 वर्षांचा असणार आहे आणि मार्शल लॉ लागू झाल्यानंतर माजी रूढीवादी नेते युन सुक येओल यांना पदावरून काढून टाकल्यानंतर हे मतदान झाले होते. यानंतर 20वा आणि शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या, महत्त्वाचा प्रश्न आहे तुमच्यासाठी. तर ऑपरेशन सिंदूरला समर्पित सिंदूर मेमोरियल पार्क खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन केले जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कच्छ या ठिकाणी. कोठे? तर कच्छ या ठिकाणी स्थापन केले जाणार आहे.
तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ऑपरेशन सिंदूरला समर्पित सिंदूर मेमोरियल पार्क गुजरातमधील कच्छ जिल्ह्यातील मिर्झापूर गावामध्ये भुज शहराजवळ बांधले जाणार आहे. तर या उद्यानाला सिंदूर वन असे म्हटले जाईल आणि ते 8 हेक्टरमध्ये पसरलेले देखील असणार आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेत. ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ खूप मन लावून पाहिलेला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, 2025चा मिस वर्ल्ड नुकताच कोणाला मिळाला? तर याचे योग्य उत्तर सर्वांनी कॉमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करावा. यानंतर पुढील प्रश्न देखील मी स्पेशली तुमच्यासाठीच ठेवलेला आहे आणि हा प्रश्न तर IPL 2025चे विजेतेपद नुकतेच कोणी पटकावले आहे? तर याचे देखील योग्य उत्तर तुम्हा सर्वांना कॉमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थ्यांनो, आजचा आपलं 500चं लाईक टार्गेट सर्वांनी पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.